प्रेमाचे प्रतीक व फुलांचा राजा अशी ओळख असलेल्या गुलाबाला व्हॅलेंटाईन डेसाठी जगभरात मोठी मागणी असते. मावळ तालुका हा फुल शेतीचा तालुका म्हणून ओळखला जातो. मावळ तालुक्यातील शेकडो हेक्टर जमिनीवर फुलशेती केली जाते. व्हॅलेंटाईन डेसाठी अर्थात 14 फेब्रुवारीसाठी फुलांचे दर्जेदार उत्पादन व्हावे याकरिता मागील काही दिवसांपासून फुल उत्पादक शेतकरी नियोजन करत असतो. यावर्षी मावळ तालुक्यातील किमान 1.5 कोटी फुलांची निर्यात राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत केली जाणार असल्याची माहिती फुल उत्पादक शेतकरी देत आहेत. जाणून घेऊया याविषयीची सविस्तर माहिती.
व्हॅलेंटाईन डेच्या काळामध्ये शक्यतो लाल फुलांना सर्वात जास्त मागणी असते आणि त्यासाठी भारतातील सर्व फुल उत्पादक शेतकरी, पॉलीहाऊस मधील जे फुल उत्पादक आहेत ते सर्वजण या क्षणाची अत्यंत आतुरतेने वाट पाहत असतात. त्यासाठी साधारणपणे डिसेंबरच्या पहिल्या महिन्यापासून आम्हाला, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून आम्हाला तयारी करावी लागते. आम्ही जानेवारी महिन्यामध्ये येणारं जे काही प्रोडक्शन आहे ते सर्व प्रोडक्शन फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये यावं यासाठी आम्ही त्याचं प्लॅनिंग करतो. एकाच वेळेस सगळे कट मारले जातात. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे जमिनीमध्ये औषधे सोडली जातात. मुळांची वाढ चांगली व्हावी, कीड आणि रोगमुक्त व्हावे यासाठी पॉलीहाऊसमध्ये त्याचं वातावरण नियंत्रित केलं जातं. अशा पद्धतीनं मोठी तयारी केली जाते. कोणत्याही प्रकारचा कीड आणि रोग येऊ नये यासाठी औषधांचा फवारणी करून त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मुळांची वाढ चांगली व्हावी यासाठी प्रयत्न केले जातात. आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जे कट केले जातात ते सर्व कट फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आल्यानंतर साधारणपणे 1 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी या दरम्यान आपलं उत्पादन यावं यासाठी ही सगळी प्रिपरेशन केलेली असते. आणि त्याच काळामध्ये आलेली फुलं आम्हाला बाहेर देशामध्ये एक्सपोर्टमध्ये पाठवण्याची संधी उपलब्ध झालेली असते. त्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने मिळतो. एकदा हार्वेस्टिंग झाल्यानंतर त्याची पोस्ट हार्वेस्ट जी आहे ती प्रक्रिया प्रॉपर होणे अत्यंत आवश्यक आहे, कारण ही फुले आम्हाला 1 तारखेला हार्वेस्ट केलेली फुले 14 फेब्रुवारीला वापरायची असतात. त्यामुळं त्याची पोस्ट हार्वेस्ट जी ट्रीटमेंट आहे ती प्रॉपर होणे आवश्यक आहे. म्हणून आम्हाला हार्वेस्टिंग नंतर आमच्याकडे कोल्ड स्टोरेज आहे, त्यासाठी त्याला प्री कुलिंग सिस्टम साठी आम्हाला साधारणपणे 8 ते 10 तास हे कोल्ड रूम मध्ये ठेवणं आवश्यक असतं. आणि त्यानंतर 8 ते 10 तासानंतर त्याचं ग्रेडिंग, त्याच्यानंतर सॉर्टिंग, त्याच्यानंतर बंचिंग ह्या सर्व गोष्टींची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आज तयार केलेलं जे फुल आहे ते 2 ते 3 दिवस आम्ही कोल्ड रूम मध्ये स्टोअर करू शकतो. साधारणपणे 4 तारखेपासून आमच्या एक्सपोर्टच्या शिपमेंट चालू होतात.
यावर्षी दरवर्षीपेक्षा आम्ही थोडंसं वेगळं प्लॅन केला होता की मागच्या वर्षी आम्हाला एअरलाईनचे फटके बसले होते. एअरलाईनमुळे आम्हाला माल आमचा पचवता नव्हता आला. पण यावर्षी ती तयारी करून सुद्धा आम्ही अगोदर ॲडव्हान्स बुकिंग वगैरे करून यावर्षी ते पूर्ण तयारी केली होती. पण पावसाचं प्रमाण यावर्षी जास्त असल्यामुळं आम्ही असा अंदाज बांधला होता की यावर्षी थंडी सुद्धा जास्त पडेल आणि त्या दृष्टीने विचार करून आम्ही तसं प्लॅनिंग केलं होतं. पण यावर्षी पाऊस जास्त होऊन सुद्धा थंडी नाही पडल्यामुळं फुलांचं प्रोडक्शन लवकर आलं आणि एक्सपोर्टला माल जाण्याच्या अगोदरच प्रोडक्शन सर्वांचं चालू झालं. त्यामुळे आम्हाला डोमेस्टिकमध्ये तो माल विकावा लागला आणि आता एक्सपोर्टच्या टायमाला आमच्याकडे फुलांचा तुटवडा भासतोय. त्यामध्ये जेव्हा एक्सपोर्ट संपतो आणि आपल्या इंडियामध्ये मार्केटमध्ये सुद्धा फुलांची मागणी वाढते, त्यावेळी सुद्धा फुलांचा तुटवडा भासणार आहे. दिवसेंदिवस आपल्याकडे वातावरणामध्ये बदल होत चाललेला आहे. म्हणजे जसे 4 महिने थंडी, 4 महिने पावसाळा, 4 महिने उन्हाळा असं असं होतं आपल्याकडे. आता तसं राहिलेलं नाहीये. आता पावसाचं प्रमाण सुद्धा असं अवकाळी पावसागतीच झालेलं आहे. सलग पाऊस पडत नाही, एकदम पडतो, जास्त पाऊस पडतो, त्यावेळी पण नुकसान होतं. आणि आपल्याकडचं टेम्परेचर साधारण आता हे 35च्या पुढेच राहायला लागलेलं आहे. जे गुलाबासाठी मावळ तालुक्याचं पोषक वातावरण जे होतं 28 ते 30-32 डिग्री टेम्परेचर राहायचं, पण तसं वातावरण आता राहिलेलं नाहीये. 35 ते 38, 40 पर्यंत टेम्परेचर आपल्याकडे जाते. तेव्हा प्रोडक्शन चांगल्या प्रतीचा गुलाब तयार करण्यासाठी आमची खूप कसरत होत असते. तरी सुद्धा आम्ही चांगल्या प्रतीचा गुलाब कसा तयार होईल याच्यावरती भर देऊन चांगल्या प्रकारचे खते, औषधे, टॉनिक देऊन ती काळजी घेतो.
काय सांगाल, यावर्षी किती फुलांचा आपण टार्गेट मावळ तालुक्यामधून डोमेस्टिक मार्केट असेल किंवा इंटरनॅशनल मार्केट असेल यासाठी ठेवलेलं आहे?
यावर्षी इंटरनॅशनल मार्केटमध्ये सर्व एक्सपोर्टर लोकांचा विचार जर केला तर साधारण 50 ते 60 लाख फुलांचा एक्सपोर्ट होऊ शकतो. डोमेस्टिकमध्ये 70 ते 80 लाख फुलं पूर्ण भारताच्या मार्केटमध्ये एक्सपोर्टला 14 ते 16 रुपये बाजार भेटला आहे. तो बाजार हा दरवर्षी आहे तोच राहतोय. पण ह्याच्यामध्ये जर थोडंसं आपल्याला जर सरकारचा सपोर्ट भेटला, जसं की आपल्याकडनं आपण एक्सपोर्ट ज्या देशामध्ये करतो तर आपल्याकडनं बाकीचं जे म्हटलं एक्सपोर्ट होतं तर त्यावेळी आपल्या पेरिशेबल आयटम म्हणून याला खास सवलत देऊन किंवा त्यावेळी आपला स्पेस आपल्याला शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून रेट जर कमी केला तर एक्सपोर्ट खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. केनिया, इथिओपिया, इक्वेडॉर ह्या देशामधून माल त्यांना कमी रेटमध्ये भेटतो आणि भारतामधून तो रेट जास्त पडतो, म्हणून भारताकडे एक्सपोर्ट लोक थोडेसे पाठ फिरवायला लागलेले आहेत. त्यामध्येच GST पण प्लस होतो. त्यामुळं आपल्याकडनं माल विकून त्यांना जो मार्जिन राहायला पाहिजे तो राहत नाहीये. त्यामुळं हळूहळू भारताकडनं एक्सपोर्टचं प्रमाण थोडंसं कमी व्हायला लागलेलं आहे. आपल्याकडे आपण चांगल्या प्रकारचा गुलाब तयार करतोय, मार्केट आहे, फक्त पाठवण्याचा खर्च हा त्या याला एक्सपोर्टर लोकांना परवडत नाहीये, म्हणून ते आपल्याकडनं माल कमी प्रमाणात घ्यायला लागलेले आहेत. त्या वर्षी साधारण मावळ तालुक्यामध्ये 100 ते 150 एकर क्षेत्र नवीन वाढलेलं आहे. नवीन नवीन शेतकरी जी पोरं आहेत ती चांगल्या प्रकारे या फुल शेतीमध्ये उतरायला लागलेले आहेत. म्हणजे घरच्या घरी काय म्हणा एकर, 1.5 एकर, 2 एकर क्षेत्र पॉलिहाऊस करायला लागलेले आहेत. त्यामुळे ह्या वर्षी फुल शेती वाढलेली आहे चांगली. आणि तसंच नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्ड यांनी सुद्धा ह्या वर्षी त्यांच्या नियमामध्ये बदल केला आहे, जो की 2014 साली जो कॉस्ट त्यांनी पकडली होती ती ह्या वर्षी त्यामध्ये त्यांनी वाढ केली आहे, 20% वाढ केली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना खिशातून पैसे मोठ्या प्रमाणात घालायला लागायचे, ते थोडंसं आता कुठं सपोर्ट मिळायला लागला, बँक लोन पण मोठं व्हायला लागलं. जी 56 लाख लिमिट होतं सबसिडीचं ते 1 कोटीवर नेलं. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पॉलीहाऊस वाढीसाठी आनंदाचं वातावरण आहे आणि आपल्या मावळ तालुक्यामध्ये तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक फुलशेतीकडे वळायला लागलेले आहेत. मावळ तालुक्यामध्ये तसं पाहिलं तर मेन पीक हे गुलाब घेतलं जातं. अगोदर भाज्यांमध्ये काही असायचे, काही जरबेरा, काही कार्नेशन, ढोबळी मिरची करायची. पण तसा विचार जर केला तर आता सगळेच लोक गुलाबाकडे वळायला लागलेली आहे. तर पूर्ण क्षेत्र असं समजा की 90-95% क्षेत्र हे गुलाबाखाली असून 1000-1200 एकर क्षेत्र हे मावळ तालुक्यामध्ये फुलशेतीचं आहे. गेले 10 वर्षे आम्ही कृषी मंत्र्यांशी संवाद साधत होतो, वेळोवेळी जाऊन त्यांना निवेदन देत होतो, शेतकऱ्यांच्या समस्या मांडत होतो की जे प्रोजेक्ट आपले एकर, 1.5 एकर, 2 एकर पर्यंत फक्त आपल्याला परवानगी होती NHB ची, ते प्रोजेक्ट सर्व व्हायला परवडत नव्हता, म्हणून आम्ही 5 एकर पर्यंत मागणी केली होती. तर आम्ही ज्या मागण्या केल्या त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मागण्या मान्य झाल्या. त्यामुळे फुल शेती वाढण्यासाठी पूर्ण भारतामध्ये त्याचा चांगला मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. कारण की त्याच्यावरती कोणी वाचा फोडत नव्हतं. प्रत्येक जण म्हणजे जाऊ दे, आपण एकट्याने बोलून होणार नाहीये, पण आम्ही विचार केला की कुणीतरी आवाज उठवला पाहिजे. मग आम्ही NHBच्या आपल्या पुण्याच्या ऑफिसपर्यंत 10 चक्र मारून त्यांच्यापर्यंत निवेदनं मांडली. त्यांच्याकडनं आम्ही हेड ऑफिसला दिल्लीला निवेदनं दिली. त्यानंतर त्यांनी आम्हाला केंद्रीय कृषी मंत्र्यापर्यंत निवेदनं पोहोचवायला लावले की आमच्याकडनं हे होणार नाहीये, हे तुम्हाला करायचं म्हणलं तर संसदेमध्येच हा विषय मांडायला लागेल. तर जेव्हा केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र तोमर आपल्याकडे ते येऊन गेले, त्यांनी सगळी परिस्थिती बघितली, तेव्हा त्यांनी विचार केला की ही फुलशेती जिथं होते तिथं वाढ द्यायला काहीच हरकत नाहीये. जे बजेट पूर्ण देशाचं असायचं, काही ठिकाणी त्याचा उपयोगच नाही, का तर तिथं ते क्लायमेट नाहीये, पाणी नाहीये. हे आम्ही त्यांना पटवून दिलं की जिथं तुम्ही पूर्ण भारताचं बजेट आखताय आणि त्या राज्यातले फंड परत मागे जातोय आणि जिथं स्कोप आहे तिथं तो फंड पुरत नाहीये म्हणून तिथं वाढ होत नाहीये. तर हे आम्ही त्यांना समोर जेव्हा मांडलं तेव्हा पटलं, त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्याच्यावर जो बदल केला त्याचा बदल आता असा झाला की एक शेतकऱ्याला 1 कोटीपर्यंत अनुदान द्यायला गव्हर्नमेंटनी परवानगी दिली. त्यामुळे त्याचा फायदा चांगला व्हायला लागलेला आहे आणि आता आपल्या राज्यातच नाही परराज्यामधून सुद्धा पॉलीहाऊससाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी वाढायला लागलेली आहे.